CPR खानविलकरांनी त्यांना हे दिलं म्हणून नाही, तर CPR मध्ये तळागाळातल्या लोकांना तिथून मदत होते. हजारो लोक येतात, फक्त कोल्हापूर जिल्हा नाही.
श्री मुन्ना महाडिक यांना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPI या संख्येने उपस्थित असलेल्या मातांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो,
की धनंजय महाडिक हे आमचे आघाडीचे उमेदवार उभे आहेत आणि त्यांच्या समोरचे उभे असलेले उमेदवार हे आता शिवसेना भाजप काय ते पंचमहाभूतांची ती काय ते म्हणजे पंचमहाभूतांची माहिती अशी जी काय झालेली आहे, त्यांच्यामधून संजय महाडिक जाऊन, संजय मंडलिक त्यांनी जाऊन उमेदवारी त्या ठिकाणी घेतली. काय म्हणाले संजय मंडलिक? संजय मंडलिक असे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गुंडांचा पक्ष आहे, असं संजय मंडलिक म्हणाले. म्हणजे ते म्हणतात ना, घराचा घरगुण आणि सासूसारखी, माहिती आहे की नाही तुम्हाला? घरासारखा घराचा घरगुण, घराचा घरगुण आणि सासूसारखी सून. मला वाटतं उद्धव ठाकरेंबरोबर गेल्याबरोबर संजय मंडलिकांना त्यांचा गुण लागलेला दिसतोय. गुंडांचा पक्ष. मला त्या संजय मंडलिकांना विचारायचं आणि कोल्हापूरच्या सगळ्या जनतेला या निमित्ताने प्रश्न विचारायचा आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गुंडांचा पक्ष आणि त्या पक्षाचे नेते आमचे आदरणीय पवार साहेब, या पवार साहेबांच्यावर तुम्ही अशा पद्धतीनं टीका करत असाल तर संजय मंडलिकांनी आपल्या वडिलांना सदाशिवराव मंडलिकांना हा प्रश्न विचारला पाहिजे किंवा संपूर्ण कोल्हापूरच्या जनतेला उत्तर दिलं पाहिजे की ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली, ज्या पक्षामध्ये तुम्ही आमदार झालात, तुम्ही मंत्री झालात, तुम्ही खासदार झालात, तुम्ही अनेक प्रकारचे नेते होऊन अनेक प्रकारची पदं भूषवली, हा पक्ष जर गुंड असेल असं तुमचा मुलगा म्हणतो आणि या पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला निवडून देणाऱ्या लोकांना सुद्धा जर तुम्ही अशाच पद्धतीने याच लाईनीमध्ये ओढत असाल तर पहिल्यांदा स्वतःच्या वडिलांना प्रश्न विचारला पाहिजे संजीव मंडलिकांनी की आज ज्या पक्षाला तुम्ही गुंड म्हणतात त्याच पक्षाच्या नेतृत्वाखाली तुम्ही अनेक पदं भूषवली, तुम्ही नक्की काय आहात हे त्याचं उत्तर त्यांनी यांच्या वडिलांना विचारलं. आज आपण बघितलं, काल परवापर्यंत उद्धव ठाकरे ते शिवबंधन काय ते बांधला होता धागा, धागा बांधला होता की नाही? आणि म्हणजे आता शिवबंधनाचा धागा बांधलेला आहे, कोणी आता हा धागा तोडून जाणार नाही, या धाग्यामध्ये प्रत्येकाला मी बांधून ठेवणार आहे. काल मुलाखत त्यांची मी रात्री बघितली, ते म्हणाले आतापर्यंत जे जे सोडून गेले ते म्हणजे शिवसैनिकच नव्हते. अरे ते जर शिवसैनिक नव्हते तर तुम्ही त्यांना धागा बांधलाच कसा?
मग तुम्हाला सुद्धा साधं ओळखता येत नाही की शिवसैनिक कोण आहे आणि शिवसैनिक कोण नाही. ज्याला माणसाची पारख नाही, ज्याला कार्यकर्त्याची पारख नाही, तो त्या पक्षाचा नेता, त्या पक्षाचं भवितव्य हे सुद्धा आता वाऱ्यावर सुटलेलं आहे आणि अंधारात आहे, त्या पक्षाच्या पाठीमागे गेले. निवडून आलेले खासदार जो पक्ष सोडतात, याचा अर्थ असा आहे की त्या खासदारांना कळून चुकलेलं आहे की या पक्षाकडे कोणताही चांगला विचार नाही, नेतृत्व अत्यंत दुबळं आहे, नेतृत्व सुद्धा कमकुवत आहे. जे नेतृत्व आज कुणीही सांगितलं की फडफडत जातं, कोणाच्याही मागे जाऊन उभं राहतं, कुठेही या नेतृत्वाला जो काही मान सन्मान मिळायला पाहिजे तो मान सन्मान मिळत नाही. शिवसैनिक म्हणून जो शिवसैनिकाला उभारी देऊ शकेल, त्यांच्या धामण्यामधलं रक्त सळसळतं आणि तापवू शकेल, ज्यांच्या मनगटामध्ये जोर आणू शकेल, जो जनतेच्या सेवेकरता छातीचा कोट उभा करून जनतेकरता दिवस रात्र राबू शकेल, अशा प्रकारची भावना, अशा प्रकारचा विचार आणि अशा प्रकारचा जोश देण्याची ताकद ही शिवसेनेचं नेतृत्व जे उद्धव ठाकरे आहे त्या उद्धव ठाकरेंच्या मध्ये नाही. कोणत्याही प्रकारचं यांच्याकडे व्हिजन नाही. या देशाला, या महाराष्ट्राला, या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे ते मार्गदर्शन यांच्याकडे नाही. फक्त आणि फक्त पवार साहेबांच्यावर टीका करायची, आरोप करायचे, अशा प्रकारचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व रोज लोक सोडून जायला लागलेले आहे, रोज सोडून जायला लागलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागे संजय मंडलिक गेलेले आहेत. मला वाटतं संजय मंडलिकांची अवस्था ही काय असेल ते तुमचं तुम्ही बघा.